नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. नवी मुंबईत महाराष्ट्र भवन उभारले जावे यासाठी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी सतत पाठपुरावा केला असल्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार अर्थसंकल्प अधिवेशनात म्हणाले की नवी मुंबई येथे महाराष्ट्र भवन व्हावं यासाठी सातत्याने बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी पाठपुरावा केला आहे. नवी मुंबईमध्ये बऱ्याच राज्यांचे भवन आहेत. महाराष्ट्र भवनासाठी त्या सातत्याने सरकारकडे विचारणा करत होत्या. आज मी इथे सांगतो की सिडकोतर्फे या संदर्भातला जो काय आराखडा आहे तो पूर्ण करण्यात येईल आणि एकदा मे महिन्यात कोड ऑफ कंडक्ट संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन करण्यात येईल अशी मी इथे घोषणा करतो. आणि मी इथे परत सांगतो की महाराष्ट्र भवन व्हावं यासाठी मंदाताई म्हात्रे यांनी पाठपुरावा केला आहे. मे महिन्यात महाराष्ट्र भवनाचं भूमिपूजन होईल अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी अंतिम अर्थसंकल्पावर चर्चेवरील उत्तरात विधानसभेमध्ये केली. Bureau report, Prabodhan Disha news, Navi Mumbai.
आपलं अध्यक्ष महोदय, बरेच वर्ष आमच्या मंदा सन्माननीय सदस्य मंदाताई म्हात म्हात्र्यांचं मागणी होती की सिडकोला तिथं नव्या मुंबईमध्ये इतकी वेगवेगळ्या राज्यांची सदनं झाली आणि आपलं काही सदन नव्हतं. आता बजेटमध्ये सिडकोनी बांधून द्यायचं, सिडकोला सूचना दिल्या. दोनशे कोटी रुपयाचं बजेट आहे, निविदा काढण्याचं काम सुरू आहे. मे महिन्यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर राज्याच्या प्रमुखांना घेऊन जाऊन त्याचं भूमिपूजन केलं जाईल आणि काम त्या ठिकाणी सुरू केलं जाईल. परंतु याच्याकरता सातत्याने मंदाताईंनी पाठपुरावा केला, त्यामुळे हे घडलंय, हे पण मी रेकॉर्डवर आणू इच्छितो. अध्यक्ष महोदय.
आज अर्थसंकल्प भाषणामध्ये माननीय वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी नवी मुंबईमध्ये जे महाराष्ट्र भवन होणार आहे त्याची आज घोषणा केली की दोनशे कोटी रुपयाचा बजेट या महाराष्ट्र भवनासाठी मंजूर केलेला आहे आणि सिडको हे बांधून देणार आहे. त्यामुळे येणाऱ्या महाराष्ट्रातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना
दादागिरी नहीं चलेगी,
त्याचा उपयोग होणार आहे.
गुंडागिरी नहीं चलेगी.
एक महिला बोलत असताना एवढी दादागिरी मागून करत आहे तेही आपण नमूद करून घ्यावं. आणि आज दोनशे कोटीचा प्रकल्प या महाराष्ट्रामध्ये होत असताना जे विद्यार्थी आहेत, जे परीक्षेला एक्झामला येतात, जे अधिकारी येतात, कोविड काळामध्ये आपण बघितलं बरेच लोकांना हॉटेलला राहावं लागत होतं. अशा काळामध्ये हे महाराष्ट्र भवनाची आज जी घोषणा मे महिन्यामध्ये त्याचं भूमिपूजन केलं जाईल असं मी आज आपल्याला सांगू इच्छिते. धन्यवाद.
आम्ही बोलायचं आता.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.